तेरा तारखेला रक्षाताईंना मतदान करा म्हणजेच मोदीजींना मतदान होईल, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिपादन. येणाऱ्या तेरा मे रोजी लोकसभेची निवडणूक असून रावेर मतदारसंघातून उभ्या असलेल्या भाजपचे उमेदवार रक्षाताई खडसे यांना भरघोस मतांनी निवडून देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हात बळकट करा असे आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भुसावळ येथे केले आहे. रक्षाताई खडसे यांच्या प्रचार सभेत ते बोलत होते. कार्यक्रमात व्यासपीठावर भाजपाच्या उमेदवार रक्षाताई खडसे, ग्रामविकास मंत्री गिरीश भाऊ महाजन, भुसावळचे आमदार संजय सावकारे, मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील, मलकापूरचे आमदार चैनसुख सेठ, माजी खासदार उल्हास पाटील, अमोल जावळे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख समाधान महाजन आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी संजय सावकारे यांनी सांगितले की संविधान बदलण्याचा भाजपचा कोणताही हेतू नाही, विरोधी पक्ष विनाकारण सदरचा आरोप करीत आहे. यावेळी रक्षाताई खडसे यांनी सांगितले की मी गेल्या दहा वर्षात अनेक विकास कामे केले आहे आणि पुढेही करीत राहणार. यावेळी गिरीश भाऊ महाजन यांनी भुसावळ परिसरासाठी विकास कामाला भरपूर निधी देणार असल्याचे आश्वासन दिले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की काँग्रेसचे नेते हेमंत करकरे यांना आतंकी कसाबने मारले नाही, पोलिसांनी मारले आहे असे म्हणत आहे. अशा अतिरेक्यांना पाठीशी घालणाऱ्या लोकांना कधीही निवडून देऊ नका. विकास पुरुष असलेल्या व भारताचे नाव उज्ज्वल करणारे नरेंद्र मोदी यांना म्हणजेच भाजपला मतदान करून देशाचा विकासाला हातभार लावा. रावेर मतदारसंघात रक्षाताई लाखोच्या मताधिक्याने निवडून येणार यात शंका नाही. कोणाला मतदान करायचे हे जळगाव जिल्ह्यातील मतदारांना चांगलेच माहीत आहे. भुसावळ येथील मातृभूमी चौकात झालेल्या या कार्यक्रमात हजारोच्या संख्येने महिला सह नागरिक उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.
अनादर हा काँग्रेस पार्टीने नेहमीच केलेला आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्यांचा देखील अपमान नेहमीच.
या मतदारसंघासाठी, या जिल्ह्यासाठी जे जे काही मला शक्य होईल ते काम करायचं नक्कीच मी प्रयत्न केलेला आहे. आणि मी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी माझं भाग्य समजते की ह्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेब.
एक लाख एक लाख दोन दोन
अब की बार एक लाख पार.
अब
बार एक लाख पार. नाही नाही, एक लाखाच्या वर तर जामनेर तालुका देणार. आमचं रेकॉर्ड तुम्हाला मी तोडू देणार नाही, असं नाही होणार.
करता फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजीला जागा आहे. उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंना बसायला जागा आहे आणि पवार साहेबांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रियाताईला बसायला जागा आहे. तुमच्याकरता त्यांच्या इंजिनमध्ये जागा नाही आहे. तुमच्याकरता जागा ही फक्त मोदीजींच्या गाडीमध्ये आहे. आणि ज्या क्षणी रक्षाताईचे बटन तुम्ही दाबाल त्या क्षणी या रावेर मतदारसंघाची गाडी ही ठीक आपला डब्बा मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग विकासापासनं आपल्याला लोन हे मोदीजींनी बिना गॅरंटी बिना तारणाचं दिलं. आणि आता तर मोदीजींनी सांगितलंय आता दहा लाख नाही वीस लाखापर्यंतचं लोन हे विना तारण आणि विना गॅरंटरचं मिळणार आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो, या बासष्ट वर्ष तुम्ही मुख्यमंत्री होता तेव्हा बिळातनं बाहेर निघाला नाही, आता कुठे तुम्ही बिळातनं बाहेर येणार आहात? अडीच वर्ष मौका दिला होता, अडीच वर्षामध्ये बिळातनं बाहेर न येणारा मुख्यमंत्री आमच्यासारख्या वाघांना म्हणतो, अरे आम्ही बिळात जाणारे नाही आहोत. या ठिकाणी कोरोनाच्या काळात देखील जनतेमध्ये राहणारे आम्ही लोक आहोत. तुमच्यासारखे घाबरून घरी बसणारे लोक नाही आहोत. तुमच्यासारखे खिचडी चोर आणि कफन चोर आम्ही नाही आहोत की ज्यांनी कोरोनाच्या काळामध्ये लोकांची खिचडी खाल्ली आणि लोकांच्या कफनमध्ये देखील चोरी केली. आणि या कफन चोरांना या ठिकाणी कुठलाही थारा आता जनता देणार नाही हा मला विश्वास आहे. अरे जळगावची जनता आहे, स्वाभिमानी जनता आहे, ही जनता अशा कफन चोरांच्या मागे जाणार नाही हा मला विश्वास आहे. आणि बंधू भगिनींनो, जळगावच्या लोकांना, रावेरच्या लोकांना माहिती आहे तुतारीची पिपाणी कशी करायची, त्यामुळे तुम्ही तुतारीची पिपाणी केल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास मला आहे. आणि म्हणून तेरा तारखेला कमळाचं बटन दाबा. कमळाचं बटन दाबलं की रक्षाताईला तर वोट मिळेल, पण मोदीजींना तुमचा आशीर्वाद मिळेल. ज्या मोदीजींनी या ठिकाणी सुरक्षित देश तयार केला, ज्या मोदीजींनी संविधानाची रक्षा केली.